एवढा चांगला वाटत आहे. इथं गुहा असल्यासारखं वाटतंय. जबरदस्त. हे पाहू शकता तुम्ही मित्रांनो, आपल्याला हे आता वरती चढायचं आहे. इथं काहीच आपल्याला आधार नाही. आपले दोघं तिघं जण मित्र वरती गेलेत, आता आपल्याला पण जायचं. चला आपण वरती जाण्याचा प्रयत्न करूया.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या एका नवीन ब्लॉगवर. आज आपण चाललो आहोत kamalgad, Wai तालुक्यात असणारा कमळगडला जाण्यासाठी दोन रस्ते आहेत. वाईहून नांदगणे या गावी जाण्यास सकाळी 9:30 वाजता ST बस आहे. इतर गावातून उत्तरेकडे वाळकी नदीच्या खोऱ्यात असले रानोला, वासोळे या गावी वाईवरून ST बस जात आहेत. वासोळे गावातून पानवाट्याच्या दिशेने चढण्यास सुरुवात केली असता साधारण 1 ते 1.5 तासातच गडाच्या माचीवर पोहोचता येते.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या मस्तपैकी नवीन व्लॉगमध्ये. आज आपण चाललो आहे कमल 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 कमलगडाची सैर करण्यासाठी. नुकतीच ट्रेकिंग चालू केलेली आहे. मागणं आपले सवंगडी येतात बघा. डोंगरावर मोठी चढाई करायची आपल्याला. हे बघा आपल्या पार्टीचे शेफ अक्षय चव्हाण आज डब्बा घेऊन आलेत. आपल्याला इथे एक मोर दिसल्यात, तीन गुपचूप चालल्यात पुढं. आपण हळूहळू मागं चालू आहे त्यांच्या. त्यांच्या मागं जाऊन आपण मस्तपैकी त्यांचा व्हिडिओ घेऊ, फोटो घेऊ. हे बघा मित्रांनो, तर मित्रांनो हे पाहू शकता तुम्ही, आपला अर्धा म्हणू शकत नाही पण अर्ध्याच्या निम्मा डोंगर चढून झालाय. तिकडून आपण आलो या साईडून, या गावातून आलो खालनं, सरळ वरती चाललोय. आत्ताशी आपली एक टेकडी पण पार झाली नाही, अर्धीच टेकडी पार करून चाललोय वरती. तोपर्यंत दम लागलाय.
हे बघा, हे दोघं जण सरासरा वर चढतात. काटक माल आहे, गावठी असेल. आपले दोन्ही पण बंद तुटलेले आहेत. एक थोडासा शाबूत आहे, अर्धा तुटला आणि पूर्ण दुसरा अक्काच्या अक्का तुटला. आता हे घेऊन वर कसं जायचं, मोठं टेन्शनच आहे. हे बघा मित्रांनो, एक छोटंसं झाड दिसतंय आपल्याला. झाडाच्या सावलीमध्ये थोडीशी सावली आहे, पण लय भारी. हा पूर्ण आपण बारका डोंगर होता तो चढून आलो वरती आणि सॅकचा बंद तुटला, पुरेपूर वाट लागली. हा बघा आमचा दोस्त, वाट पण बघितली नाही, काय नाही, भूक लागली. अर्धा डोंगर चढला आणि त्याला भूक लागली. हे बघा कसं आहे, याला म्हणतात का माणूस की बज पण एकटा खातो बघा. बघा इकडे आमचा सच्चा बघा किती भूक लागला. तो पण सुरुवात केली, त्यानं पण सुरुवात केली काय त्याचं बघून.
अमर, तू जेवल्याशिवाय मी जेवणार नाही बाबा.
आता मी पण जेवतो.
पण तू जेवल्याशिवाय मी जेवणार नाही.
आपण वनभोजन करून आता परत एकदा पुन्हा वरच्या दिशेनं निघालोय. आताशी पहिला टप्पा पार झालाय, अजून 2-3 टप्पे आहेत अंदाजे. हे बघा मित्रांनो, आम्ही ट्रेकिंग करत चाललोय बघा. हॅलो हॅलो, आमचा एक कार्यकर्ता मागे राहिलाय. हे पाहू शकता तुम्ही, पावसाळ्यातला तुम्ही इमॅजिन करा नजारा कसा असेल हा. पूर्ण इथनं पाणी वाहत असणार आहे आणि इथं बहुतेक वॉटरफॉलसारखं वाटतंय आम्हाला. हा वॉटरफॉल असू शकतो, इथनं पाणी वाहते बघा. असं इमॅजिन करा पावसाळ्यात. नमस्कार पुन्हा एकदा मित्रांनो. मगाशी पहिल्या टप्प्यावर वाट चुकलो होतो आपण, पण आपण चुकीमध्ये दुरुस्त करून सुधारणा करून दुसऱ्या वाटानं चांगल्या वाटानं आलो. त्यामुळं जरा इकडची वाट चांगली भेटली आम्हाला. हे पाहू शकता तुम्ही, आपण ह्या वाटानं आलो, मगाशी त्या वाटानं गेलो होतो. हे दिसतंय का झाड? हे तुम्ही पाहू शकता झाड. तिथं आपण जेवलो, तिथं वाट चुकलो होतो आपण. नंतर परत तिकडून असंच ती वाट खाली इकडून या साईडला आलो. त्यामुळे इकडची वाट जरा सोपी आहे, चढायला व्यवस्थित आहे. आणि आता आपण बहुतेक लवकरच वरती गडावर पोचूया.
जरा उभी चढण आहे, जरा अवघड आहे, पण मगाच्यापेक्षा सोपं आहे जरा.
वासोळे गाव हे डोंगराच्या कुशीत वसलेले व निसर्ग सौंदर्याने नटलेले असे सुंदर खेडे आहे. वस्तीच्या पाठीवर उत्तुंग कडा व डोंगरमाथा आहे. दुसऱ्या अंगाला खोल दरी आहे. पुढे गेल्यावर यू टर्न घेतला की तसेच चालत राहिले की पाऊण तासानंतर किल्ल्याचा मुख्य पहाड लागतो. तसंच हा समोरचा डोंगर नवरा नवरीचा डोंगर म्हणून ओळखला जातो.
हे बघा मित्रांनो, आता शेवटच्या टप्प्यावर पोचलोय आपण. ट्रेकिंग करत चाललो आहोत. आमच्याबरोबर अजून एक दुसरी टीम आहे, पुण्यातली पोरं दिसतात.
मित्रांनो, पाहू शकता की डोंगरावर
हे बघा, मस्तपैकी पांढरी फुलं दिसतात या कमळगडावर. इकडं पाहू शकता हे धोम धरण. खूपच वाईट परिस्थिती झाली, पाणी सगळं संपलंय. वरती डोंगरावर किल्ल्याच्या वरती कड्यावर पोचलो आहोत. हे पाहू शकता, थोडंसंच राहिलं आता, पण पुरेपूर वाट लागली बघा. असा कुठलाच गड चढला नव्हता, पाणी संपलं पूर्णपणे. तर मित्रांनो, आता खरं ट्रेकिंग इथून सुरू झालं बघा. एकदम उभ्यात चढायचं, हे बघा, इथनं चढायचं आपल्याला उभं. हे पाहू शकता तुम्ही मित्रांनो, आपल्याला हे आता वरती चढायचं आहे.
झाल्यावर समोर पुढं असं दिसतो तो.
इथं काहीच आपल्याला आधार नाही. आपले दोघं तिघं जण मित्र वरती गेल्यात, आता आपल्याला पण जायचे.
आणि
चला आपण वरती जाण्याचा प्रयत्न करूया.
हा ट्रेक आपल्याला पूर्ण करायचा आहे.
आपला डब्बा.
कसरत लागणार आहे. तर एकदा अवश्य भेट द्या. कमळगड, साताऱ्यापासून 60-65 किलोमीटर अंतरावर, वाईच्या जवळ, दोन धरणाच्या शेजारी असा हा सुंदर किल्ला आहे.
पहिला टप्पा पार केला आजच्या गावात. तर मित्रांनो, आता आपण पार केलाय बघा सगळ्यात अवघड पहिला टप्पा, आणि आता वरती आलो आहोत. आता जंगलवाट सुरू झाली बघा, पूर्ण घनदाट जंगल सुरू झालं. हे पाहू शकता तुम्ही, बारकी मोठी सगळ्या प्रकारची झाडं आहेत, जंगली झाडं आहेत ती. आईच्या गावात लय दम लागतोय.
हा पहा आमचा सचिन टिचकुले, कशी अवस्था झाली बघा, डेंजर. तर मित्रांनो, आता आपण आलो जंगलात, जंगलाच्या वाट्यातनं चाललो आहे ट्रेकिंग करत. आमच्या सर्वांची पुरेपुरी वाट लागली. असा डोंगर पहिल्यांदाच ट्रेक करतोय, जो 1 वाजता आम्ही सुरू केला होता. आता जवळपास 4:30 ते 5 वाजत आले तरी आम्ही पोचलो नाही. म्हणजे पहिल्यांदा माहीत नसल्यामुळं वाट चुकलो, फापालो तिथं जरा. मित्रांनो, हे पाहू शकता, जरा वरती गडावर आल्यानंतर पूर्ण असं डोंगर रांग दिसते आणि इथं एक छोटंसं गाव दिसतं. एकच घर आहे, म्हणजे एकच घर आहे. शेती व्यवसाय करतात बहुतेक. हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही, आपण अशा घनदाट जंगलातनं चाललोय. इथं संपूर्ण जंगलात जनावरांची खूप भीती आहे असं मगाशी त्या काकाने सांगितलं. हे बघा कसलं घनदाट जंगल आहे. असल्या उन्हाळ्यात पण हिरवगार. फक्त आपल्याला एकच टार्गेट आहे, आता वरती 15 ते 20 मिनिटात गडावर पोचायचं आहे आणि लगेच सगळं बघून रिटर्न फिरायचं आहे, कारण खूपच अंधार पडणार आहे. लगेच अंधार पडल्यानं खाली जायचं अवघड होईल, त्यामुळे पटपट पटपट जाऊया आपण. हे बघा, ठिकठिकाणी बोर्ड लावलेत. इथला मेसेज बघा आणि त्या पद्धतीनं वागायचा प्रयत्न करा.
तर मित्रांनो, 15-20 मिनिटाच्या भ्रमंतीनंतर गडाच्या निकट पोहोचता येते. वर जाताच गडमाथ्याच्या सपाटीवर प्रवेश होतो आणि आजूबाजूच्या डोंगरदऱ्यांचा सुंदर मुलूक दृष्टीपथात येतो. अन्य किल्ल्यावर आढळणारे किल्ल्यावरील प्रवेशद्वार, बुरुज असे येथे काहीच आढळत नाही.
आता वर जायचंय, लईच अवघड आहे, जबरदस्त आहे बघा. किल्ला चढतानाच बघा किती अवघड आहे. हे बघा मित्रांनो, आता आपण इथल्या पायऱ्यावरती चढून आल्यानंतर हे तुम्हाला एक लोकेशन दाखवतो. उन्हाळ्यात पण असं हिरवंगार जबरदस्त असं जंगल दिसतंय बघा. हे पूर्ण पुढं हे जंगलाच्या खाली, या डोंगराच्या खाली धोम धरणाचा भाग दिसतोय सगळा संपूर्ण. आणि इकडं पूर्ण हिरवंगार जंगल दिसतंय बघा, हे तुम्ही पाहू शकता.
मित्रांनो, डोंगराच्या माथ्यावर आल्यानंतर गडाला जोडून येणारी एक डोंगर रांग लक्ष वेधून घेते. तिला नवरा नवरीचे डोंगर असे म्हणतात.
तसंच आता आपण या डोंगरावरची, या किल्ल्यावरची जी कावेची विहीर आहे ती आपण बघूया. ही बघा, ही कावेची विहीर, ही पूर्ण तलवारीच्या आकार किंवा खंजर अशा आकाराची विहीर आहे ही. हे बघा मित्रांनो, आता आपण आलो आहोत कावेच्या विहिरीपाशी. हे आपण वरनं बघूया कशी, नंतर आतमध्ये पण उतरूया.
माथ्यावर दक्षिणेकडे कातळाची नैसर्गिक भिंत तयार झालेली आहे. तिच्यावर बुरुजाचे थोडेफार बांधकाम झाले आहे, पण गडावर कुठेही पाण्याची टाकी दिसत नाही. दक्षिणेकडेच गवतात लपलेले चौथऱ्याचे अवशेष दिसतात. नैऋत्येला kenjalgad, त्याच्या मागे rayreshwar चे पठार, कोळेश्वरचे पठार व पश्चिमेकडे पाचगणी, पूर्वेला धोमधरण अशी रम्य सोबत कमळगडाला मिळाली आहे. समुद्रसपाटीपासून 4200 फूट उंचीवर असणारा हा kamalgad गिरिदुर्ग प्रकारात मोडतो. या गडावर पोचण्याचा मार्ग घनदाट जंगलातून असून तो खूप अवघड असा आहे. या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी 40 ते 50 फूट खोल अशी विहीर असून ती तलवारीच्या किंवा खंजीरच्या आकारासारखी आहे.
हे पाहू शकता मित्रांनो, आता आपण चाललो आहोत कावेच्या विहीरमध्ये आतमध्ये.
हा बघा विहिरीचा लुक. आपण मागं पाहिलेल्या दातेगडाच्या विहिरीपेक्षा खूपच मोठी विहीर आणि जास्तच खोल दिसते. हे बघा दोस्तांनो, आता आपण आलोय बघा आतमध्ये विहिरीत.
मित्रांबरोबर हा प्रवास एवढा चांगला वाटत आहे,
गावात कसलं भारी इथं गुहा असल्यासारखं वाटतंय.
जबरदस्त.
Sahyadri च्या कुशीत रुबाबात वसलेला कमळ पुष्पाच्या आकाराचा हा किल्ला म्हणजेच kamalgad किल्ला. Sahyadri चा फ्रीज म्हणून या किल्ल्याला नावलौकिक जगभर आहे. सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील याच किल्ल्याचं वास्तव्य पाहायला मिळतं. घनदाट जंगलांनी चारी बाजूने किल्ल्याला वेढलेलं आहे. किल्ल्यावर पोचल्यावर Sahyadri चं डोळ्यात न मावणारं रूप अनुभवता येतं. कृष्णामाईचं शांत आणि मनाला विसावा देणारं पात्र जणू आईची मायाच देत असेल असा भास होतो. जावलीच्या युद्धाआधी छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला स्वराज्यात सामील करून घेतला. या गडाचे किल्लेदार सेनानी पिलाजी गोळे हे होते.
तर मित्रांनो, आता आपण गड उतरतोय बघा. हे पाहू शकता वाट केवढीशी आहे, छोटीशी पाऊल वाट आहे. त्यातून आपण वाट काढत काढत चाललोय. एकीकडं डोंगर उभा आणि दुसरीकडं कडा दरी. इथून जर खाली पाय घसरला डायरेक्ट 12च्या भावात खाली, जगतोय मरतोय माहीत नाही. ये देखो भाई लोग, हम अभी kamalgad से नीचे आ रहे हैं. ये देखो नीचे जा रहे हैं अभी.
तर फायनली मित्रांनो, kamalgad आपण आता पूर्ण ट्रेक करून झालेला आहे, खाली आलेलो आहे आपण आणि आता घरचा रस्ता पकडलेला आहे. आणि जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नाही आवडला तर जरूर डिसलाईक करा. आणि भेटू अशाच चांगल्या मस्तपैकी नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, गुड बाय.